हॅलो नमस्कार, मी दीपाली, तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर माझं मार्गशिर्षच्या गुरुवारचं उद्यापन राहिलं होतं, तर काही कारणामुळे चौथ्या गुरुवार ते शक्य नाही झालं, कारण दोनच गुरुवार मी केले. त्यानंतर तिसऱ्या गुरुवारी आम्हाला सुतक लागलं, मग ते दहावा वगैरे झाल्याशिवाय काही शक्य होत नाही पूजा वगैरे करणं, देवपूजा करणं, त्यामुळे. आणि आज क्रिसमस पण होतं, त्यामुळे रुदाला आणि यांना पण सुट्टी होती, त्या त्यामुळे त्यांनी मला सकाळी स पूजेचं सामान आणून दिलं. ते मला चल म्हणत होते, म्हटलं तुम्ही घेऊन या, तोपर्यंत माझं एखादं काम तरी होईल. मग बाकीची घरातली मी कामं करून घेतली आणि पूजा मांडायच्या आधी मी इथं कुकर लावून घेतला डाळीचा, कारण आज पुरणपोळीचा नैवैद्य करायचा होता मला. तर यांना म्हटलं बॅकग्राऊंडला मला काहीतरी करून द्या म्हणून यांचं काहीतरी असं जुगाड चालू होतं आणि मुलांना त्यांचं मदत करायचं चालू होतं. मदत काय मध्ये मध्येच करायचं चालू होतं म्हणा, कारण आमची आरू पण आज आली होती, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं मुलांना बघायचं, कारण राघवला बघून सगळं काही जमतच नाही. तर असं काही फायनली त्यांनी मला डेकोरेशन बॅकग्राऊंडला करून दिलं होतं, साधं सिम्पल छान वाटत होतं पण. आणि त्यानंतर मग मी एका साईडला सगळं पूजे सामान काढून घेतलं आणि ही माझी हिरोईन मला रांगोळी काढून देत होती. तर मुली मुलगी नसल्याची उणीव मला माझी आरुनी खरंच भरून काढली. तर इथे मी आज साडी नेसली होती, बऱ्याच दिवसांनी. लास्ट कधी नेसली होती मलाच आठवत नाही, कारण नेहमी मी ड्रेसवरच असते आणि कधी साडी नेसून असं काम करायचं म्हटलं जास्त काही जमत नाही, त्यामुळे नेसायला तर आवडते खरी, पण का साडी नेसून काम करायचं म्हटल्यावर जमत नाही, त्यामुळे शक्यतो मी टाळते साडी नेसायचं. पण आज उद्यापन होतं म्हटलं हळदी कुंकाला सुवासनी येणार आहे तो म्हणून साडी नेसून छान वाटतं म्हणून नेसली होती. त्यानंतर दिवा वगैरे भरून घेतला आणि पूजा मांडायला घेतली. सो फायनली तर छानपैकी माझी पूजामांडणी करून झाली होती. तरी बराच वेळा गेला याच्यामध्ये, कारण राघव मध्ये मध्ये करत होता, त्याला झोप आली होती, पण तरी आरू होती सांभाळायला त्याला, म्हणून काय नाही वाटलं एवढं. मग पटकन मी पूजा वगैरे मांडून घेतली छानपैकी आणि माझी महालक्ष्मी खूप छान दिसती आज. त्यानंतर राघवला झोपवलं, तो झोपल्यानंतर मग पोथी वाचायला घेतली. म्हटलं परत उठल्यानंतर काय शक्य होणार नाही, शांतपणे पोथी वाचू देणार नाही तो, त्यामुळे.
आणि आरती तर संध्याकाळीच करणार होते मी सगळेजण आल्यानंतर. तरी पाच सहा सहा वाजले होते मला पोथी वगैरे वाचायला, कारण आज दिवसभर सगळा कामातच गेला. जसं होईल तसं आवरत होते. एक करायला गेले की दुसरं काम वाढून ठेवायची मुलं. आणि एकटी असल्यावर जमत नाही एवढं. आई पण गेलं होतं, आईंना आज सुट्टी नाही मिळाली, नाही तर त्या सुट्टीच घेणार होत्या आज. त्या असल्या की मुलांना सांभाळलं म्हणजे मला बाकीची कामं आवरायला बरं पडतं. सो इथे मी आमटीची वगैरे तयारी करून घेतली, आमटी करून घेतली, वाटण वगैरे
आणि हे पण घरी होते आज, त्यामुळे त्यांनी पण मला बरीच मदत केली.
आणि पुरण करून ठेवलं होतं साईडला.
मुलांचं बघणं असो किंवा डेकोरेशनचं असो किंवा हे भजी वगैरे करणं असो, कारण नेहमीच ते अशी मदत करतात बरेच कामं असलं तर. सो फायनली इथं माझं नैवेद्याचं ताट रेडी झालं होतं. खीर पण बनवली होती मी तांदळाची. त्यानंतर आई कामावरून आल्यानंतर आरती वगैरे केली, नैवेद्य दाखवला, आरती केली आणि मग आईने सुवासिनींना सगळ्यांना बोलवलं एक एक करून. इथे सगळ्यांना एकत्र येणं जमत नाही, कारण हा टायमिंग जो असतो तो सगळ्यांचा स्वयंपाकाचा वगैरे टायमिंग असतो. मग प्रत्येक बाकीच्यांसाठी थांबायला कोणाला जमत नाही. मग जसे त्यांना वेळ भेटेल तसं ते येत होत्या. मम्मी पण मग जसे येत होते तसं त्यांना एक एक जणींना पोथी वगैरे देत देऊन हळदी कुंकू करून घेतलं. आणि गे चौथ्या गुरुवारी बरीच गल्लीमध्ये गडबड असते. गल्लीमध्ये सगळेच करतात हे व्रत आणि खूप छान वाटत होते त्या दिवशी. पण मला काही जमलं नाही, आमच्याकडे प्रॉब्लेम होता त्यामुळे. असं ऐनवेळी करायचं म्हणल्यावर जास्त उत्साह नसतो जसा त्या दिवशी असतो मेन. सो मग इथे आमच्या आरूला पण मी हळदी कुंकू करून घेतलं. कुमारिका आहे, आई म्हणले तिला पण करून घे, तिला पण पोथी वगैरे दिलं आणि तिला लावलं, मग मला पण लावायलाच पाहिजे असं असतं त्याचं. दीदी आली की दीदीकडेच थांबायचं असतं त्याला. तिला पण पोथी वगैरे दिलं. आणि मग हे एक काकू राहिल्या होत्या शेवटच्या, त्यांना पण हळदी कुंकू दिला, पोथी वगैरे दिला. आणि त्यानंतर मग असं साधे सिंपल माझं मार्गशीर्षच्या गुरुवारचं उद्यापन झालं. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि हे उद्यापन? तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. सो आज पुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.